इसवी सन पूर्व दो पाचशे पंचवीस मध्ये सोपाऱ्यावरून एक व्यक्ती निघून श्रावस्तीमध्ये गेला, ज्याचं नाव होतं पुन्हा किंवा पूर्णा आपण ज्यांना म्हणतो. पुन्हा किंवा पूर्णा जे आहेत ते इसवी सनाच्या इसवी सन पूर्व पाचशे पंचवीस मध्ये सम्यक संबुद्धांना भेटतात श्रावस्तीमध्ये. त्यांच्याकडून धम्म समजून घेतात. धम्म समजून घेतल्यानंतर ते कुठे येतात तर सोपाऱ्याला येतात, कारण की सोपाऱ्याला हे त्यांचं मूळ घर आहे आणि ते तिथं आल्यानंतर बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार करतात. तर तो जो मूळ धम्म जो आहे किंवा जो आपण धम्म म्हणू तो पहिल्यांदा लोकांनी तिथल्या स्वीकारला. तर आपली जी माहिती, जो इतिहास आहे आपला जो लिहून ठेवलेला आहे त्याच्या हिशोबाप्रमाणे साष्टी, साष्टी म्हणजे साष्टी म्हणजे मुंबई, जिला आज मुंबई म्हणतो. साष्टी म्हणजे सात बंदरांचा एकत्र समूह, त्याला साष्टी म्हणतो. त्या साष्टीच्या आजूबाजूच्या लोकांनी जवळपास एक लाख लोक वस्ती होती. मी नवी मुंबईतून येतो, तर तो नवी मुंबई, कल्याण बिल्याण हे जे जो काही भाग आहे त्या भागातून जवळपास एक लाख लोक वस्ती होती आणि जवळपास पस्तीस हजार लोकांनी धम्म स्वीकारलेला होता. म्हणजे किती मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी धम्म स्वीकारलेला होता. आणि तो जो धम्म स्वीकारला तेव्हा त्या माणसांनी जे ज्यांचं नाव पूर्ण होतं, जेव्हा त्यांनी धम्म स्वीकारला त्याच्यानंतर त्यांचं नाव झालं धम्मप्रभास. लक्षात ठेवा, कारण आपण पुन्हा पुन्हा परत परत म्हणतो. तर त्यांचा जेव्हा आपण उपसंपदा घेतो, आपण जेव्हा भिक्खूमध्ये भिक्खू संघामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपण आपले केस काढतो आणि भिक्खू संघामध्ये प्रवेश करतो, त्याला उपसंपदा म्हणतात आणि तेव्हा आपलं नाव बदलतं, बरोबर ना. तर त्यांना आपण धम्मप्रभास या नावाने ओळखलं जातं. ते धम्मप्रभास जेव्हा इथे आले, बुद्धांना त्यांनी बोलावलं होतं, पण बुद्ध न येता त्यांचा भिक्षापात्र महाराष्ट्रात आलं होतं. तो भिक्षापात्र आपल्याला सोपाऱ्यावर सापडलेला होता. भगवानलाल इंग्रजी या नावाच्या व्यक्तीने अठराव्या शतकामध्ये त्याचं उत्खनन केलं सोपारा स्तूपाचं, आणि तो सोपारा स्तूपामध्ये तुम्हाला ते भिक्षापात्राचे जे अवशेष होते ते सापडले. मातीचे आहेत तेरा तुकडे आहेत, ते तुम्ही कधी पण एशियाटिक सोसायटी म्हणून मुंबईला आहे त्याच्यामध्ये ते उपलब्ध आहेत. सामान्य लोकांना बघायला मिळत नाहीत ते, पण एखादा कोणी मोठा व्यक्ती आला व्ही व्ही I P तर त्यांना ते बघायला मिळतं. मी माझ्या युट्यूबवरून त्या सगळ्या गोष्टी मांडलेल्या आहेत, तुम्हाला त्याच्यावर ते बघायला मिळतं. तर तो भिक्षापात्र तिथं आला होता आणि त्याच्यावरती सगळ्यात मोठा स्तूप बांधलेला होता. तर तो स्तूप, त्या स्तूपाची प्रेरणा कोणी घेतली तर तो लाकडाचा स्तूप होता, कारण हे जे भंते होते धम्मप्रभास पूर्ण, हे चंदनाचे व्यापारी होते. चंदनाच्या व्यापाराच्या निमित्ताने ते श्रावस्तीत गेले आणि तेव्हा त्यांचा त्यांची भेट झाली होती सम्यक संबुद्धांच्या बरोबर. आणि त्याच्यानंतर त्यांनी जो धम्म आणला इकडे तर तो मूळ स्वरूपात होता, त्याला धम्मोत्तरीय पंथ म्हणतात. काय म्हणतात? तर धम्मोत्तरीय पंथ म्हणतात. आणि तो धम्मोत्तरीय पंथ सोपारात ऍक्टिव्ह होता, कारण त्यावेळेला जेव्हा साष्टी हे बंदरात होतं तेव्हा सोपारा हे सोपारा हा जो ठिकाण होता तो आंतरराष्ट्रीय ख्याती पावलेला शहर होतं किंवा गाव होतं किंवा एक विभाग होता, तो आंतरराष्ट्रीय ख्याती पावलेला. त्याच्यामुळे त्याचं नाव Periplus of the Erythraean Sea किंवा ग्रीक खलाशी आहे ना, यांनी सगळ्यांनी नोंदी करून ठेवलेल्या आहेत, त्याच्या त्या नोंदी भेटतात. हे ऐतिहासिक आहे, हे काय म्हणजे मी सांगतोय म्हणून कथा नाही आहे, तर ते ऐतिहासिक आहे. आणि तिथून तो धम्मोत्तरीय पंथ निघाला आणि त्याचं प्रमुख केंद्र, धार्मिक केंद्र म्हणून त्यांनी पहिल्यांदा इसवी सनाच्या दुसऱ्या शतकामध्ये, इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकामध्ये भाजालेणी ही कोरवली. भाजालेणी हे प्रमुख केंद्र आहे. तर त्याच्याच बरोबरीने अनेक त्याच शतकांमध्ये मी ज्या लेणीवर काम करतो, ज्यांना जे मला ओळखतात त्यांना माहिती आहे की मी पितळखोऱ्यावर काम करतो, तर तिच्याच समकालीन पितळखोरा लेणी आहे, जी इसवी सन पूर्व दोनशे पन्नास मध्ये ती कोरायला चालू केली. पितळखोरा लेणी आणि भाजे भाजे लेणी हे समकाळातली लेणी आहे. तिच्यानंतर लगेचच काही काही काळानंतर धम्मोत्तरीय पंथाचा प्रमुख प्रमुख केंद्राच्या नंतर उपकेंद्र म्हणून आपण म्हणू तर ती Karla leni आहे. आणि त्या Karla लेणीवरती इथे भिक्खूंच्या प्रित्यर्थ, म्हणजे इथं जे धम्मोत्तरीय पंथांचे जे भिक्खू होते त्यांच्या शारीरिक धातू इथे जतन करून ठेवलेल्या होत्या.
सोपारा इथले धम्मोत्तरीय पंथाचे समनत्त थेर यांचे शिष्य नंदीपती यांची सातिमित्तसह शारीरिक धातू व स्तंभाची देणगी. स्तंभावर असलेल्या कमळपुष्पाच्या कलाकृतीच्या खोबणीतून त्याच्या आतून आदरणीय भदंत समनत्त थेर यांचे पवित्र शारीरिक अस्थिरक्षा जतन करून ठेवण्यात आल्या होत्या असे वरील शिलालेखातून नमूद होते.